नमस्ते, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आपला पोलीस भरतीचा ऑनलाईन कोर्स चालू आहे, त्यातला आपला फर्स्ट पार्ट चालू आहे आणि तो पार्ट आहे आपला अंकगणित. अंकगणिताचा आजचा आपलं सोळावं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे रन धावांची सरासरी. सरासरी हा जो टॉपिक आहे हा आपण वेगवेगळ्या पार्टमध्ये केला आहे, म्हणजे नैसर्गिक संख्येची सरासरी याला आपण वेगळं केलं होतं, त्यानंतर समसंख्या विषम संख्येची सरासरी, त्यानंतर वयाची सरासरी, त्यानंतर आता आपण पाहणार आहे रन आणि धावांची सरासरी, त्यानंतर आहे वजन उंचीची सरासरी, तापमान त्यामध्ये आपण ॲड करणार आहे. त्यानंतर जर पाहायचं झालं तर वेग, वेळ आणि स्पीड म्हणजे वेग, तर याची सरासरी, अशा वेगवेगळ्या पार्टमध्ये आपण सरासरी या टॉपिकला डिव्हाइड केले, कारण प्रत्येक पार्टवर आपल्याला व्यवस्थित फोकस करता यावा म्हणून. तर त्यापैकी आजचा आपलं लेक्चर आहे रन आणि धावांची सरासरी. रन आणि धावा, आता टॉपिक जरी सोपा वाटत असला तरी वेगवेगळ्या पॅटर्ननी प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला त्या पॅटर्नची प्रॅक्टिस हवी आहे म्हणून आपण या पद्धतीने त्या टॉपिक सरासरी या टॉपिकचा काय करणार आहे, स्टडी करणार आहोत. ओके, तर सुरुवात करतोय आपण लेक्चरला. नेहमीप्रमाणे आपण बेसिक पाहणार आहे, म्हणजे आधी सर्व क्वेश्चन पाहून घेणार आहे आणि नंतर मग क्वेश्चनला काय करणार आहे, सुरुवात करणार आहे सोडवायला. ओके, ठीक आहे. तर पहा, फर्स्ट क्वेश्चन काय सांगितलं इथं, महेंद्रसिंग धोनीने अनुक्रमे सत्तर, वीस, ऐंशी, दहा या धावा काढल्या तर त्याच्या धावांची सरासरी. एकदम बेसिक प्रश्न आपण सुरुवातीला घेतला. त्यानंतर जर पाहिलं तर <clears throat> रोहितने चार डावांमध्ये काढलेल्या धावांची सरासरी ऐंशी आहे, तर चार धा डावामध्ये किती एकूण किती धावा काढल्या. ओके, बेसिक प्रश्न. त्यानंतर जर पाहिलं तर राहुलच्या सलग पाच पाच डावांमधील धावा अनुक्रमे ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर व वाय आहे. जर त्या पाच डावांची सरासरी शंभर धावसंख्या असेल तर त्याने पहिल्या व डावापेक्षा शेवटच्या डावात किती धावा अधिक काढल्या. ओके, ठीक आहे. पहिल्या डावातल्या रन तुम्हाला दिलेल्या आहेत पण शेवटच्या डावातल्या रन तुम्हाला दिल्या नाहीयेत. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा या ठिकाणी प्रश्न विचारलाय, सोडवताना पाहूया आपण तो कसं सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर जर पाहिलं प्रश्न क्रमांक चार पहा, एका क्रिकेटपटूची सात डावांतील सरासरी एक्क्याण्णव आहे आणि त्यातल्या पहिल्या दोन डावांची सरासरी सत्तेचाळीस, नंतरच्या दोन डावातील सरासरी पंच्याण्णव आणि शेवटच्या तीन डावातील सरासरी किती असं आपल्याला या ठिकाणी विचारलं गेले. ओके, त्यानंतर जर पाहिलं तर पाचवा प्रश्न पहा, राहुलने पाच एक दिवसीय सामन्यामध्ये सरासरी अठ्ठेचाळीस धावा केल्या. पहिल्या तीन सामन्यात त्यांनी सरासरी चाळीस धावा काढल्या असून चौथ्या सामन्यात त्यांनी सत्तर धावा केल्या आहेत, तर त्यांनी पाचव्या एकदिवसीय सामन्यात किती धावा केल्या असतील. ओके, ठीक आहे. तर त्यानंतर जर पाहिलं क्वेश्चन नंबर सहा, आपण फक्त प्रश्न वाचतोय, कशा पॅटर्न विचारले जातात हे पॅटर्न तुम्हाला माहिती व्हावे म्हणून. सचिन, सेहवाग आणि धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या तर सचिनने किती धावा काढल्या. ओके, वेगळ्या पॅटर्नचा प्रश्न आहे. जर <clears throat> एका क्रिकेट खेळाडूची दहा सामन्यातील रनांची सरासरी शंभर आहे, जर त्याने अकरावा सामना खेळला तर रनांची सरासरी पाचने वाढते, तर शेवटच्या सामन्यात किती धावा केल्या, शेवटच्या सामन्यातल्या धावा तुम्हाला या ठिकाणी काढायच्यात. त्यानंतर जर पाहिलं तर आठवा प्रश्न, सचिनने एक दिवसीय सामन्यात क्रिकेटच्या आठ सामन्यात काही धावा केल्या, नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या तर त्या धावांची सरासरी दोनने कमी झाली, तर नऊ सामन्यात सरासरीत किती धावा त्यांनी केलेल्या आहेत.
त्यानंतर जर प्रश्न क्रमांक नऊ पाहिला तर रोहित शर्माच्या अकरा धावांची सरासरी एक निश्चित संख्या आहे, माहीत नाही किती आहे. बाराव्या डावाला त्याने एकशे वीस रन काढून आपल्या सरासरीत पाचने वाढ केली तर त्यांनी नवीन त्याची नवीन सरासरी किती होईल? म्हणजे पूर्ण सरासरी आपल्याला विचारली पण आधीची सरासरी आपल्याला माहीत नाहीये. या ठिकाणी महत्वाचा प्रश्न हा आहे. त्यानंतर जर पाहिलं तर दहावा प्रश्न काय दिला, एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात एकशे ऐंशी धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात दोनशे सत्तावन्न काढल्या, तर तिसऱ्या सामन्यात त्याने किती धावा काढल्या तर त्याच्या सामन्याची सरासरी ही दोनशे तीस होईल. पॅटर्न थोडासा बदलला पहा. त्यानंतर अकरावा प्रश्न पाहिला तर एका क्रिकेट सामन्यात पहिल्या चार खेळाडू खेळाडूंच्या धावांची सरासरी सहासष्ट असून उरलेल्या सात खेळाडूंच्या धावांची सरासरी बावीस आहे, तर संपूर्ण संघाच्या धावाची सरासरी किती असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलाय. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतील. तर या ठिकाणी आपले सर्व प्रश्न संपलेले आहेत. टोटल आपण या ठिकाणी अकरा क्वेश्चन घेतलेले आहेत, म्हणजे अकरा वेगवेगळे पॅटर्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि <clears throat> प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह करत असताना सूत्र जरी एकच वापरायचं असलं तरी मात्र त्याची सिस्टीम वापरण्याची ही वेगळ्या पद्धतीने आहे. तर आपण <clears throat> आता सोडवायला सुरुवात करणार आहे. पहा, फर्स्ट क्वेश्चन पासून सुरुवात करूया आपण. महेंद्रसिंग धोनीने अनुक्रमे सत्तर, वीस, ऐंशी आणि चाळीस दहा धावा काढल्या तर त्याच्या धावांची सरासरी किती? आपल्याला सरासरी विचारली, बेसिक सरासरीचा प्रश्न आहे. आता सरासरीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, सरासरी बरोबर एकूण बेरीज, ओके, म्हणजे सत्तर अधिक वीस अधिक ऐंशी अधिक दहा भागिले एक, दोन, तीन आणि चार, चार जणांची आपण बेरीज करतोय. आता जर पाहिलं तर इथं किती होणार आहे, सत्तर आणि वीस नव्वद, नव्वद आणि दहा शंभर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशीला आपण चारने भागलं तर चार चौक सोळा, उरले दोन, वीस झाले, चार पंचे वीस, म्हणजे सरासरी जी आली ती आली पंचेचाळीस. ओके, एकदम सोपा प्रश्न या ठिकाणी होता. आता जर पाहिलं दुसरा प्रश्न काय सांगितलं पहा, रोहित चार डावात काढलेल्या धावांची सरासरी ऐंशी. ओके, तर डावात एकूण किती धावा काढल्या? तर आता आपल्याला सरासरीचं सूत्र माहिती आहे, काय, एकूण बेरीज, एकूण बेरीज वरती आपण काय करतो, बेरीज करतो आणि भागिले संख्या. ओके, किती जणांची आपण बेरीज केली. ओके, आता सरासरी, सरासरी किती दिली त्यांनी, ऐंशी. एकूण बेरीज माहित नाही, आपण एकूण बेरीजला समजा एक्स म्हटला. संख्या किती धावांची आहे, चार, म्हणून इथे चार लिहिलं, चार डावांची बेरीज. चार इकडे आले, चार चौक सो सॉरी आठ चौक किती आले, बत्तीस, तीनशे वीस बरोबर तिकडे काय राहिलं एक्स, एक्स म्हणजे काय, एकूण बेरीज, तर तीनशे वीस ही काय झाली, एकूण बेरीज या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर पहा, राहुलच्या सलग पाच डावातील धावा अनुक्रमे ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर आणि वाय आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी काय केलं आपण, ऐंशी अधिक नव्वद अधिक शंभर अधिक शंभर अधिक वाय, बरोबर आहे. आणि हे पाच डाव आहेत म्हणून भागिले पाच केलं तर <clears throat> धावा अनुक्रमे दिल्या. जर त्या पाच डावांची सरासरी शंभर आहे, आता ऑलरेडी सरासरी त्यांनी आपल्याला किती सांगितली, शंभर असेल, तर त्यांनी पहिल्या डावापेक्षा शेवटच्या डावात किती धावा अधिक काढल्या. आता या सूत्राच्या साहाय्याने मला कोणाची किंमत मिळणार आहे, वायची किंमत मिळणार आहे. वाय म्हणजे काय, शेवटचा डावातल्या धावा. ओके, ठीक आहे. <clears throat> आता इथे जर आपल्याला बेरीज दोनशे झाले, दोनशे इथले शंभर दिले तर आता तीनशे झाले, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर इथे किती अधिक वाय, आणि हे जे पाच आहेत ते तिकडं किती झाले पाचशे झाले, कारण पाचनी शंभरला गुणलं, म्हणजे वाय बरोबर हे तीनशे सत्तर तिकडे गेले, पाचशे वजा तीनशे सत्तर म्हणजे वाय बरोबर आता जर इथं पाहिलं तर एकशे तीस रन वायची किंमत आहे. आता वायची किंमत जर म्हणजे वायची व्हॅल्यू पाचव्या डावामध्ये त्यांनी एकशे तीस रन काढल्या, पहिल्या डावामध्ये त्यांनी ऐंशी रन काढल्या, तर किती धावा त्यांनी जास्त काढल्या पन्नास. किती धावा जास्त काढल्या पन्नास. आलं लक्षात? त्यांनी आपल्याला विचारले का <clears throat> पहिल्या डावापेक्षा शेवटच्या डावात किती धावा अधिक, तर ऐंशी धावा आहेत, हे तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल. त्यानंतर जर पाहिलं त्याच्या पुढचा प्रश्न पहा, एका क्रिकेटपटूची सात डावातली सरासरी एक्क्याण्णव. ओके, सात डाव गुणिले एक्क्याण्णव ही जर सरासरी असेल तर डावांची संख्या गुणिले सरासरी जर आपण केली तर आपल्याला एकूण बेरीज मिळते. हे सूत्र आता तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, सरासरी बेरीज भागिले संख्या. ओके, म्हणजे काय, सरासरीला जर संख्येने गुणलं, सरासरीला जर संख्येने गुणलं तर मला बेरीज मिळणार आहे. सरासरीला जर संख्येने गुणलं, किती संख्येने सात, किती जणांची तुम्ही बेरीज करताय तर सात डाव, तर त्यातल्या दोन डावांची सरासरी सत्तेचाळीस आहे. ओके, आधी आपण काय केलं सात डावांची सरासरी काढूया, एकूण बेरीज काढूया. इथं काय मिळणार आहे तुम्हाला एकूण बेरीज सात एक सात नऊ सात त्रेसष्ट, ही झाली सात डावांची एकूण बेरीज. त्यातल्या दोन डावांची सरासरी सत्तेचाळीस आहे. ओके, आता आपण पाठ करतोय, दोन गुणिले किती आहेत सत्तेचाळीस, पहिल्या दोघांची सरासरी. आता इथे सात दोन्ही चौदा, हाताला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ. ओके, पहिले दोन डावात, हे पहिले दोन डाव, नंतरच्या दोन डावात परत दोन डाव, त्यांची जी सरासरी दिलेली आहे ती आहे पंच्याण्णव, पंच्याण्णव. ओके, म्हणजे पाच दोन्ही किती होणार आहेत दहा, हाताला एक, नऊ दोन्ही अठरा आणि एक किती आले एकोणीस, एकशे नव्वद आले. तर शेवटच्या तीन डावातली डावातील सरासरी धाव किती? आता तिसऱ्या, आता इथे जर पाहिलं तर दोन डाव झाले, इथं दोन झाले, म्हणजे टोटल डाव किती झाले चार. ओके, मग आता इथे टोटल किती आहेत सात डावांमधली म्हणजे मॅचेसमधली, ही सात मॅचेसमधल्या रन्स आहेत आणि एकूण रन, आणि ह्या त्याच्या चार मॅचेसमधल्या एकूण रन आहेत. आता आपल्याला जर यांची बेरीज केली तर चार नऊ नऊ अठरा म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी, म्हणजे सहाशे सदतीस मधून जर आपण वजा केले किती दोनशे चौऱ्याऐंशी, तर खाली किती राहिले सातातून चार गेल्यावर तीन, तीन आठ म्हणजे इथं तेरा, तेरातनं जर आठ गेले तर पाच आणि इथं चार राहिले होते, सॉरी पाच, पाचातनं जर दोन गेले तर तीन. ओके, दोनशे तीनशे त्रेपन्न. आता ही आपल्याला काय सांगितलंय तर तीन डावातील सरासरी धाव किती, तीन डावांमधले आपल्याला काढायची. तर उरलेले ज्या रन आहेत आता ह्या तीन म्हणजे एकूण बेरीज जी असणार आहे ती उरलेल्या तीन डावांची किंवा तीन मॅचेसची आहे. आता आपण काय करणार आहे एकूण बेरजेला काय करणार आहे, भागणार आहे तीनने. आलं लक्षात? म्हणजे आता जर इथं पाहिलं तर तीन एके तीन उरलंय किती झाले, परत तीन एके तीन उरले दोन, त्यानंतर किती येणार आहे <clears throat> तीन आठे चोवीस, नाही तीन साते एकवीस, उरले दोन, पॉईंट घेतला वीस झाले, तीन सक अठरा आणि तीन सक अठरा. ओके, कारण आता ते कंटिन्यू होणार आहे. एकशे सतरा पॉईंट सहासष्ट ही काय झाली त्याची सरासरी. ही कधीची सरासरी झाली, उरलेल्या ज्या तीन मॅचेस होत्या त्यांची सरासरी. आपण काय केलं, सात मॅचेची सरासरी काढून घेतली, त्यानंतर चार मॅचेची सरासरी काढून एकूण <clears throat> सात मॅचेसची एकूण रन काढल्या, त्यानंतर चार मॅचेसच्या एकूण रन काढल्या, त्या पूर्ण सातमधून चार मॅचेसच्या रन वजा केल्या, तीन मॅचेसच्या रन मिळाले आणि त्या तीन रनांना आपण तीनने डिव्हाइड केलं, आपल्याला उत्तर मिळालं. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. त्यानंतर जर पाहिलं तर पाचवा प्रश्न पहा, राहुलने पाच एक दिवसीय सामन्यात सरासरी अठ्ठेचाळीस धावा केल्या. ओके, पहा डाव <clears throat> सामने किती आहेत, पाच, सरासरी किती आहे अठ्ठेचाळीस. म्हणजे या एकूण बेरीज जर मला काढायची असेल, एकूण जर बेरीज मला काढायची असेल तर मी काय करणार आहे, पाच गुणिले अठ्ठेचाळीस. ओके, आणि म्हणून मला इथं बेरीज मिळाली पाच आठे आठा पंचेचाळीस, चार हात चाले पाच चौक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस धावा. ओके, ठीक आहे. पहिल्या तीन सामन्यात त्यांनी सरासरी चाळीस धावा काढल्या. ओके, आता ही झाली एकूण बेरीज. आता पहिल्या तीन सामन्यात त्यांनी एक सरासरी किती काढल्या, चाळीस, म्हणजेच शून्य चार त्रिक बारा, एकशे वीस. पहिल्या तीन सामन्यात त्याचे एकूण रन एकशे वीस आहेत. चौथ्या सामन्यात त्यांनी सत्तर धावा केल्या. ओके, सामना कोणता, चौथा. ओके, चौथ्या सामन्यात त्यांनी एकूण किती धावा केल्या, सत्तर. ठीक आहे, आता तर त्यांनी पाचव्या एक दिवसीय सामन्यात किती धावा काढल्या असतील. ओके, आता जर इथं पाहिलं तर ही तीन धावा आहेत आणि ही तीन सामने आहेत आणि हा एक सामना आहे, हा ह्या एका सामन्यात सत्तर धावा आहेत. म्हणजे जर इथं पाहिलं तर शून्य दोन नऊ एकशे नव्वद, म्हणजे आता हे चार सामन्यांमधली त्याची बेरीज किती आहे, एकशे नव्वद. पण एकूण बेरीज पाच सामन्यांची किती आहे, दोनशे चाळीस. मग एक दोनशे चाळीस मधून दोनशे चाळीस ही टोटल पाचची पाच मॅचेसची बेरीज आहे आणि पहिल्या चार मॅचेची बेरीज एकशे नव्वद आहे. तर यांची वजाबाकी जर केली तर या ठिकाणी किती येणार आहे, <clears throat> चौदा, चौदातून नऊ गेले, या ठिकाणी पाच राहणार आहे, म्हणजे किती आले पन्नास. म्हणजे पन्नास ह्या रन त्यांनी कितव्या पाचव्या एक दिवसीय सामन्यात केलेल्या आहेत. किती आहेत रन, पन्नास. पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? ठीक आहे, डन. <clears throat> त्यानंतर एक पुढचा प्रश्न आहे पहा, सचिन, सेहवाग आणि धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस रन केले, तिघांनी मिळून. ओके, जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या, सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या, मग धोनीने किती केल्या, धोनीच्या रन मला आपल्याला जर माहित नसतील तर धोनीच्या रन आपण एक्स म्हणा. जर ह्या धोनीच्या रन आहेत मग सेहवागच्या रन किती झाल्या, त्यांनी बारा धावा जास्त केल्या म्हणून एक्स अधिक बारा. ठीक आहे, त्यानंतर एक कोण, सचिन.
ओके, आता इथं काय सांगितलंय, धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या. धोनीने सचिनपेक्षा नऊ कमी केल्या. ओके, म्हणजे सचिनने धोनीपेक्षा नऊ धावा जास्त केल्या. ओके, म्हणजे एक्स अधिक नऊ, कारण इथं पहा एक्स अधिक नऊ जेव्हा मी लिहितो तेव्हा एक्स अधिक नऊ सचिनपेक्षा धोनीच्या नऊ धावा कमी आहेत. ओके, ठीक आहे, असतील तर सचिनने किती धावा केल्या, तर आपल्याला व्हॅल्यू कोणाची काढायची, सचिनची काढायची. आता ह्या तिघांची जर मी बेरीज केली तर त्यांनी किती सांगितले, दोनशे अठ्ठावीस आहे. मग आता एक्स एक्स आणि एक्स किती आले, तीन एक्स, बारा आणि नऊ, नऊ आणि बारा एकवीस, यांची बेरीज होईल. इकडे किती आहे, दोनशे अठ्ठावीस. आता हे जे एकवीस आहे तिकडे जाऊन काय होतील, वजा, म्हणजे तीन एक्स बरोबर दोनशे अठ्ठावीस वजा एकवीस. ओके, ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर आठ एकवीस गेले तर किती राहिले, दोनशे सात. किती राहिले, दोनशे सात. इकडे किती आहे, तीन एक्स. एक्स बरोबर दोनशे सातला जर मी तीनने भागलं तर उत्तर काय मिळणार आहे मला, एक्स बरोबर तीन सक अठरा, उरले दोन, तीन नव्वे सत्तावीस. ओके, म्हणजे एक्सची किंमत किती आली, एकोणसत्तर. पण मला सचिनच्या रन काढायच्या. सचिन काय, सचिन आहे, सचिनच्या रन्स आहेत एक्स अधिक नऊ, म्हणजेच एकोणसत्तर अधिक नऊ म्हणजेच त्या किती होणार आहेत, अठ्ठ्याहत्तर. म्हणजे सचिनच्या रन्स किती आहेत, ते आहेत अठ्ठ्याहत्तर. पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. आता प्रश्न क्रमांक सातवा पहा. एका क्रिकेट खेळाडूची दहा सामन्यातील रनांची सरासरी शंभर आहे. दहा सामन्यांची सरासरी शंभर आहे. ओके, ठीक आहे. जर तो अकरावा सामना खेळला तर रनांची सरासरी पाचने वाढते. अकरावा सामना खेळल्यानंतर सरासरी पाचने वाढते, तर त्यांनी शेवटच्या सामन्यात किती रन केल्या, तर त्यांनी शेवटच्या सामन्यात किती रन केल्या हा प्रश्न काढायचा आहे. म्हणजे <clears throat> आता जर इथं पाहिलं तर याच्या आधी वयाची जी सरासरी का काही विद्यार्थ्यांची वयाची सरासरी एवढी होते, जेव्हा शिक्षकाचं वय त्याच्यात ऍड केलं तेव्हा सरासरी वाढली. आलं लक्षात? तर शिक्षकाचं वय किती, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी विचारला गेलेला हा प्रश्न आहे. मग आता जर पाहिलं तर पहा सरासरी किती आहे, शंभर. सरासरी किती आहे, शंभर. आधी काय झालं, सरासरी कितीने वाढली, पाचने. किती सामन्यांची, टोटल सामने किती आहेत, दहा, आणि अजून एक तो खेळला किती, अकरावा, म्हणजे अकरा सामने. आलं लक्षात? मग आधीची सरासरी किती आहे, शंभर. त्यांनी ती तर कंप्लीट केलीच केली, अजून त्यांनी प्रत्येकाला किती दिली, पाच, म्हणजे अकरा पाची पंचावन्न. म्हणजे इथे काय, ही जुनी सरासरी. ओके, ठीक आहे. त्यानंतर सरासरी वाढ किती आहे, पाच. किती सामन्यांमध्ये, अकरा सामन्यांमध्ये. आलं लक्षात? ठीक आहे. आणि म्हणून इथं किती आले, अकरा पाची पंचावन्न, हे त्याच्यात मिळवले शंभर आणि पन्नास एकशे पंचावन्न, म्हणजेच तर त्यांनी शेवटच्या सामन्यात किती धावा केल्या, तर एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. आलं लक्षात? तर या सूत्राच्या आधारे किंवा या पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म्युला सॉरी हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. आता जर पाहिलं तर आठवा प्रश्न काय ते सांगितलं पहा. सचिन एक दिवसीय <clears throat> क्रिकेटच्या आठ सामन्यात काही धावा केल्या. ओके, आठ सामने, सामने किती आहेत, आठ, धावा किती माहित नाही. ठीक आहे. नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या.
नववा सामना, नवव्या सामन्यामध्ये त्यांनी सामन्यात त्यांनी बासष्ट धावा केल्या, तेव्हा त्याची धावांची सरासरी दोनने कमी झाली. आता सरासरी काय झाली, दोनने कमी झाली, रिव्हर्स आली. तर त्याच्या नऊ सामन्यातील सरासरी धावा किती, तर आपल्याला टोटल एकूण नऊ सामन्यांची सरासरी काढायची. आता जर पाहिलं तर पहा, एकदम बेसिक मेथडने आपण हा सॉल्व्ह करूया. आठ सामन्यात काही धावा केल्या, आता पहिल्या आठ धावांची आठ सामन्यांची सरासरी आपल्याला माहिती आहे का, नाही. ओके, मग जर मला आठ ज्या सामने आहेत, आठ सामन्यांची आठ सामन्यांची सरासरी आपण समजा एक्स मानली, तर आठ सामन्या एकूण रन किती झाल्या, आठ सामन्यांच्या एकूण रन एकूण रन धावा आपण म्हणूया, एकूण रन किती झाल्या आठ एक्स. कारण आठ धावांची जर एक सरासरी आहे तर आठ एक आठ सामन्यांची एकूण रन किती झाल्या आठ एक्स. ओके, ठीक आहे. नवव्या सामन्यात त्यांनी बासष्ट धावा केल्या. आता काय झालं, टोटल सामने आठ एक्स, हे त्याचे आठ, ह्या ज्या आठ एक्स आहेत ह्या त्याच्या आठ सामन्यांच्या धावा आहेत एकूण, त्याच्यात किती मिळवले मी, बासष्ट मिळवले. डन, ठीक आहे. आता बासष्ट मिळवल्या, सॉरी बासष्ट काय केले आपण मिळवले. आता टोटल हे ह्या ज्या रन आल्या, ह्या किती रन, ह्या ज्या धावा आल्या, ह्या टोटल किती धावा, किती मॅचेच्या किंवा किती सामन्यांच्या झाल्या, नऊ सामन्यांच्या झाल्या. ओके, केल्या. आता सरासरी दोन्ही काय झाली, कमी झाली. ओके, ठीक आहे. आता जर मी याला नऊने भागलं, नऊने का भागलं, कारण आता ही जी बेरीज आली ही एकूण नऊ सामन्यांची बेरीज आली, कारण ही आठ सामन्यांची बेरीज आहे, त्याच्यात बासष्ट मिळवल्यावर नऊ सामन्यांची बेरीज आली, म्हणून मी नऊने भागलं. तेव्हा त्यांची जी सरासरी आहे ती आधीच्या सरासरीपेक्षा आधीच्या सरासरीपेक्षा दोनने कमी झाली. आलं लक्षात? म्हणजे हे पण उत्तर तुम्हाला माहिती आहे. मग फक्त आपल्याला काय करायचं आता, सोडवायचंय. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, आठ एक्स अधिक बासष्ट बरोबर एक्स वजा दोन, आणि याला किती निघून आपण नऊने, कारण हा भागिले नऊ तिकडे गेला, म्हणजे इकडे किती आले आठ एक्स अधिक बासष्ट बरोबर नऊ एक्स वजा किती आले अठरा. आलं लक्षात? हे वजा अठरा इकडं आणि आठ एक्स तिकडे, म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर इकडे बासष्ट आहे, तिकडं अठरा इकडं अधिक झाले, तिकडे नऊ एक्स इकडचे आठ एक्स तिकडे जाऊन वजा झाले, यांची बेरीज झाली ऐंशी बरोबर एक्स. ओके, म्हणजे एक्स बरोबर किती आहे ऐंशी. म्हणजे याचा अर्थ आठ सामन्यांची सरासरी किती आहे ऐंशी. डन. आता आपल्याला प्रश्न विचारला काय नऊ सामन्यांची सरासरी धावा किती. आता नऊ सामन्यांची सरासरी जर मला काढायची असेल तर ती किती असणार आहे, इथे एक्स लिहा, एक्स किती आहे ऐंशी, ऐंशीला किती भाग आठ आठ गुणा बासष्ट मिळून नऊने भागा, त्यापेक्षा इथे त्यांनी सरळ सांगितलंय नवीन जी सरासरी आहे ती आधीपेक्षा दोनने कमी आहे. आता नवीन सरासरी, आधीची सरासरी किती आहे ऐंशी, नवीन सरासरी दोनने कमी म्हणजे ती किती असणार आहे अठ्याहत्तर. आलं लक्षात? कारण आपल्याला फक्त त्यातून काय करायचे दोन वजा करायचे. आले लक्षात? म्हणजे इकडे ठेवलं तरी तुम्हाला अठ्याहत्तर उत्तर मिळणार आहे, तिकडे जरी तुम्ही ठेवलं तरी तुम्हाला अठ्याहत्तर उत्तर मिळणार आहे. आणि आपल्याला सरासरी काढायची होती नवीनवाली टोटल नऊ सामन्यांची. आले लक्षात? ठीक आहे, डन. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. त्यानंतर जर पाहिलं तर नववा प्रश्न पहा, रोहित शर्माच्या आठ डावांची सरासरी एक निश्चित संख्या आहे, आपल्याला माहित नाही किती आहे. ओके, अकरा डावांची, आठ नाही अकरा डावांची. त्यानंतर बाराव्या डावाला त्याने एकशे वीस रन केले. पहा, मग अकरा डावांची सरासरी एक्स मानली, मग टोटल रन किती झाल्या अकरा एक्स. ओके, इथं बारावा सामना आला एकशे वीस. ओके, ठीक आहे. आता काय झालं, ह्या एकशे वीसला म्हणजे इथं मिळवल्यानंतर मी त्याला बाराने भागलं, का? कारण बारावा सामना तो खेळला. सरासरी कितीने वाढली, पाचने वाढली. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर सरासरी, आधीची सरासरी किती आहे अकरा, सॉरी एक्स आहे, आधीची सरासरी किती आहे एक्स आहे, आणि ती पाचने काय झाली वाढली, that's it. म्हणजे तर नवीन सरासरी किती, तर नवीन सरासरी आपल्याला काढायची. म्हणजे सेम आता आपण जो प्रश्न सॉल्व्ह केला होता त्याच पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. आले लक्षात? हा तुमचा काय असणार आहे, होमवर्क असणार आहे, कारण सेम पॅटर्ननी तुम्हाला <clears throat> प्रश्न सोडवायचा आहे आणि इथे मी तुम्हाला करून पण दिलेला आहे हा क्वेश्चन, म्हणजे काय पद्धत, हा उत्तर मी तुम्हाला काढून दिले, तुम्हाला फक्त कॅल्क्युलेशन करून फायनल उत्तर काढायचं आहे. आले लक्षात? तर अकरा डावांची त्याची सरासरी एक्स मानू, त्याच्यात टोटल रन अकरा डावांचे किती होणार आहेत, रन त्याच्या धावा होणार आहेत अकरा एक्स, त्यामध्ये बारावा डावातल्या रन मिळवल्या तर ती बेरीज एकूण झाली, त्याला बाराने आपण भागलं, बाराने भागल्यानंतर सरासरी आधीपेक्षा पाचने वाढते, तेवढंच इथं दिलेलं आहे, तुम्हाला एक्स मिळेल. एक्स म्हणजे अकरा धावांची सरासरी, त्या एक्स मध्ये जर मी पाच वाढवले तर मला नवीन सरासरी या ठिकाणी काय होणार आहे, मिळणार आहे. आणि हा तुमचा होमवर्क आहे. आलं लक्षात? आता पहा प्रश्न क्रमांक दहावा काय सांगितलंय, एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात एकशे ऐंशी धावा काढल्या. ठीक आहे, किती काढल्या एकशे ऐंशी. दुसऱ्या सामन्यात त्यांनी दोनशे सत्तावन्न काढल्या, दोनशे सत्तावन्न. ठीक आहे, तर तिसऱ्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्या, तिसऱ्या सामन्यात किती माहित नाही, किती काढल्या, तर त्याची सरासरी ही दोनशे तीस होईल. म्हणजे जर मी ह्या तिघांच्या बेरजेला तीनने भागलं तर सरासरी दोनशे तीस होईल. पहिला डाव, दुसरा डाव, तिसरा डाव, तिसऱ्या डावातले माहित नाही, तिघांची बेरीज केली, तीनने भागलं, सरासरी मला दोनशे तीस माहिती आहे. म्हणजे आता इथे काय होणार आहे, हे तीन इकडे गुणिले जाणार आहेत, हे दोनची काय होणार आहे बेरीज, म्हणजे इथे किती आले सात, आठ आणि पाच तेरा, एक आला म्हणजे चारशे सदतीस, अधिक किती आहे एक्स बरोबर इथे किती आले शून्य, तीन त्रिक नऊ आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे एक्स बरोबर सहाशे नव्वद वजा चारशे सदतीस. म्हणजेच या ठिकाणी जर दहातनं सात गेले तीन राहिले, इथं किती आहेत आठ, आठातनं पाच गेले किती राहिले, आठातनं तीन गेल्यावर पाच राहिले आणि चार सातनं चार गेल्यावर दोन, दोनशे त्रेपन्न. म्हणजे इथे जी एक्सची किंमत आली म्हणजे तिसऱ्या सामन्याची जी त्याची किंमत रन्स आहेत त्या किती आहेत दोनशे त्रेपन्न आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने सिम्पल क्वेश्चन होता, पण थोडासा वेगळा पॅटर्न होता म्हणून या ठिकाणी त्याला ऍड केलं होतं. त्यानंतर जर प्रश्न क्रमांक अकरावा पाहिला तर पहा प्रश्न क्रमांक अकरावा काय दिला, एका क्रिकेट सामन्यात पहिल्या चार खेळाडूंची सरासरी सहासष्ट आहे. पहिल्या चार जणांची सरासरी सहासष्ट म्हणजे ह्या चार जणांची एकूण बेरीज सायचोक चोवीस, ह्याच्याले दोन, सायचोक चोवीस आणि दोन सव्वीस, म्हणजे पहिल्या चार जणांची सर एकूण बेरीज दोनशे चौसष्ट, म्हणजे पहिल्या चार जणांनी मिळून दोनशे चौसष्ट रन केले. उरलेल्या सात खेळाडूंची सरासरी बावीस, उरले जे सात आहेत त्यांची सरासरी बावीस आहे, म्हणजे सात दोन्ही चौदा, एक हात आला, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, म्हणजे उरलेल्या सात जणांनी एकशे चौपन्न रन केला. तर संपूर्ण संघाच्या धावांची सरासरी, म्हणजे आता आपल्याला संपूर्ण सरासरी जर या ठिकाणी काढायची असेल तर यांची आपल्याला इथं काय करावं लागेल, बेरीज. चार आणि चार किती झाले आठ, सहा आणि पाच अकरा, एक म्हणजे किती आले चारशे अठरा. आता ह्या चारशे अठराला मला कितीने भागायचंय, अकराने. का बरं अकराने भागायचंय, कारण इथे टोटल जण किती आहेत चार आणि इथे किती आहेत सात, म्हणजे टोटल किती खेळाडू आहेत अकरा खेळाडू आहेत आणि ह्या अकरा जणांच्या रन आहेत आणि त्यांची ही एकूण बेरीज आहे. जर मी ह्या एकूण बेरजेला एकूण संख्येने जर भागलं तर काय होणार आहे, अकरा तीन तेहतीस, आठ उरले, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अडतीस, म्हणजेच पूर्ण संघाची जी सरासरी असणार आहे ती असणार आहे अडतीस, पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. त्यानंतर <clears throat> झालेले सर्व प्रश्न कव्हर झाले, म्हणजे धावा डाव रन, तर याच्यावरची जी सरासरी जी काही गणित होती ती आपण या ठिकाणी सर्व सॉल्व्ह केलेली आहे. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले जातात, आपल्याला फक्त त्याची प्रॅक्टिस असावी आणि त्या टाईपची एक्झाम्पल जर सॉल्व्ह केले तर एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो का आपल्याला सर्व प्रकारचे प्रश्न सोडवता येतात. सरासरी हा मोठा टॉपिक आहे, त्यामुळे आपण वेगळ्या पार्टमध्ये घेतोय, बाकी दुसरं काही नाही आहे, कारण डीपमध्ये आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं आहे. ओके, तर झालेली गणितं पुन्हा एकदा न पाहता सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. अजूनही या गणितांसारखी वेगळी गणितं तुम्हाला मिळतील तर त्याचीही प्रॅक्टिस करा आणि बाकी चांगला अभ्यास करा. All the best.